झोपेत सलायन लावलं, मेलो तरी सरकारच्या दारात नेऊन टाका, मनोज जरांगे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहे. झोपेत सलाईन लावले, मेलो तरी सरकारच्या दारात नेऊन टाका. सलाईन लावायचं असेल तर अगोदर आरक्षणाची अंमलबजावणी कधी करता सांगा, अशी आक्रमक भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली आहे. ते आंतरवाली सराटी येथील उपोषणस्थळी बोलत होते. जरांगे पाटील पुढे बोलताना म्हणाले, मराठा आरक्षणासाठी सरकारला धारेवर धरा, मी एकटा मुंबईत जाऊन बसेन, मी मेलो तरी सरकारच्या दारात नेऊन टाका, असंही जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करण्याची ही चौथी वेळ आहे. त्यांनी रविवारी उपोषणाला सुरुवात केली होती. त्यानंतर अन्न आणि पाणी घेण्यास त्यांनी नकार दिला होता. याशिवाय वैद्यकीय उपचार घेण्यासही त्यांनी नकार दिला आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती चांगलीच खालावली आहे. त्यांच्या नाकातून रक्त पडत असलेला एक फोटोही सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे.
आपल्याला पुरं आरक्षण मिळणार आहे. आता यांनी मला झोपेत असताना सलाईन लावली सगळ्यांनी, वीस एक जणांनी. आरक्षण कसं मिळायचं आता? सरकारला वाटतं सलाईन लावणारे यांचेच लोक, मरून नाही देणारे यांचेच लोक. मग आपल्याला काय ताण आहे आता? ते लांबून अधिकारी आणि सरकार लांबून मजा बघतंय. सरकार म्हणतंय त्यांचेच लोक त्यांना सलाईन लावतात, त्यांचेच लोक त्यांना मरून देत नाहीत. मग अंमलबजावणीचं आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही. हे मला कोण सलाईन लावणार आहेत ना, ही अंमलबजावणी जबाबदारी आहे आता. मी मरायला तयार आहे, तुम्ही कोण मला वाचणार आहे? आता अंमलबजावणीचं काय करायचं? याने उलट सरकारला सांगायला पाहिजे, म्हणायचं सरकारला इथं सलाईन बी लावा. याने सरकारला सांगायला पाहिजे सलाईन बी लावा तुमच्या आणि आमची अंमलबजावणी करा.
Bureau report, S B N Marathi, Antarwali Sarati.